सा न वी वी साष्टांग नमस्कार विनंती विशेष. हो, पत्र लिहिलंय. नमस्कार. मी कोण? मी म्हणजे तुम्ही, आपण सगळे. आणि हो, तुम्ही सुद्धा. आम्हाला मायबाप जनता, वेळप्रसंगी राजा म्हणवणारे आणि गरज संपली म्हणून सोयीनं बाजूला करणारे आणि पुन्हा गरज पडली तेव्हा जवळ करणारे माननीय, आदरणीय, भाऊ, दादा, आप्पा म्हणवणारे तुम्ही राजकारणी. कदाचित तुमच्यातलंही माणूस पण जिवंत असेल, तुम्हालाही भावना असतील, त्या दुखावल्या जात असतील, जरा विचारात पडायला, अस्वस्थ व्हायला होत असेल ना, म्हणून आमच्यासोबत तुम्हालाही लिहितोय पत्र. कारण वेगळं सांगायला नको नाही का? रोज नवी घटना, त्यावर निषेध, स्टोरी, स्टेटस, वाद प्रतिवाद, आंदोलनं आणि सोबतीला एक पोकळ आश्वासन आणि पुन्हा एक घटना. काय चाललंय काय? जबाबदार कोण अशा घटनांना? तुम्ही सरकार की तुम्ही विरोधक, की चांगला समाज घडावा म्हणून मतदान करणारे आम्ही, की आपल्याही नकळत अशा घटनांना खतपाणी घालणारे एक जात आपण सगळेच? कोण आहेत गुन्हेगार? काय आहे त्यांची मानसिकता? आणि हे थांबणार कुठे आणि कसं? मुळात आज कुठे बदलापूर, परवा कुठे वसई, नावाशेवा, उरण, कोपर खैरणे, हाथरस, कोलकाता, उद्या कुठे पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक. प्रत्येक वेळी निषेध, आंदोलन करून प्रश्न सुटणार आहेत का? आणि सुटले तरी थांबणार आहेत का? आणि मग पुन्हा तोच प्रश्न, कोण जबाबदार आहे अशा घटनांना? एक एक करून आपण सगळेच तर जबाबदार नाही आहोत ना? आता तुम्ही म्हणाल आम्ही जबाबदार. हो, म्हणजे मी, तुम्ही, आम्ही, आपण सगळेच. पण आपल्यात जास्त कारणीभूत कोणी असेल तर ते म्हणजे तुम्ही राजकारणी आणि तुमचं युत्या आघाड्यांच्या नावावर मोकाट उधळणारं गलिच्छ राजकारण. हवेत तर मुळीच बोलत नाहीये, त्याला तशी योग्य कारणं आहेत. आज संसदेत आमदार खासदारांच्या वेतनवाढीचा, तुमच्या वैयक्तिक स्वारस्य असलेल्या मुद्द्यांवर सगळे दावे प्रतिदावे द्वेष बाजूला सारून एकमत दाखवणारे तुम्ही राजकारणी जनतेच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर कधी एक होऊन पुढे येतील असं घडत नाही. विरोधक फक्त विरोधात आहे म्हणून विरोध करतात की खरंच एखादा प्रश्न सुटावा असंही त्यांना वाटतं. आणि सत्ताधारी तुम्ही काय बाबा, तुम्हाला आम्हीच कुठेतरी विश्वासानं निवडून दिलंय तेव्हा तुम्ही आम्हाला गृहीतच धरायचं ठरवलंय. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनांमध्येही तुम्ही सत्ताधारी कसे चुकला नाहीये आणि विरोधक कसे खोटे आरोप करताय ह्यात अधिक स्वारस्य दाखवताना दिसतात. याचा अर्थ तुम्ही लोकप्रतिनिधी काहीच काम करत नाही असं आम्ही मुळीच म्हणत नाही, पण इतर अनेक विषयांइतकाच किंबहुना त्यापेक्षा अधिक गंभीर अशा विषयांमध्ये सोल्युशन काढायला तुम्ही तुमचं राजकारण बाजूला ठेवून एकत्र येण्याचं धाडस दाखवत नाही, जे धाडस सरेआम पक्ष बदलताना, पक्ष फोडताना, बेताल वक्तव्य करताना दाखवतात. मुळात देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष लोटली.
या सर्व सरलेल्या वर्षांमध्ये देशाला लाभलेल्या अनेक जाणकार, कर्तव्यदक्ष, दूरदृष्टी असलेल्या अनेक दिग्गज लोकप्रतिनिधी, राजकीय नेत्यांच्या प्रयत्नांनी देशानं विकास, प्रगती नक्कीच साधली आहे. आणि आजही वेगवेगळ्या पक्षात सामाजिक जाण असलेले आणि वेळोवेळी लोकहिताच्या चांगल्या प्रश्नांसाठी आवाज उठवणारे आणि त्यावर अभ्यासपूर्ण बोलणारे नेते, राजकारणी आजही आहेतच, त्यात कुठलीच शंका नाही. पण ह्या सगळ्यात दुर्दैव म्हणजे ज्यांना चांगलं म्हणावं तेही पक्ष, पक्षाची विचारधारा, अजेंडा ह्यात नेमकी जनतेच्या मुद्द्यावर एकत्र येताना कमी पडतात. आणि आजही जेव्हा देशात आणि खास करून सुसंस्कृत अशा छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात जनतेचं राज्य स्वराज्य उभं करण्यासाठी प्राणपणानं लढलेल्या आणि त्यासाठी जीवाची बाजी लावलेल्या मावळ्यांच्या महाराष्ट्रात, जिथे शिवरायांनी स्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहिलं म्हणून रांझाच्या पाटलाचा चौरंग केल्याचा इतिहास आहे, त्या महाराष्ट्रात जेव्हा तारुण्यात असलेल्या स्त्री मुलींचा विषय तर लांब राहिला, इथे आता कुठे आयुष्याची कळी उमलते अशा चिमुरड्या 3-4 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडताय, त्या पाहून तरी तुम्हा राजकारण्यांची थोडी जरी माणुसकी, समाजभान जिवंत असेल तर ह्या अशा प्रसंगात विरोधकांनो तुमचा हक्क असला तरी फक्त विरोध, टीका टिप्पणी करण्यापेक्षा आणि त्यावर सत्ताधाऱ्यांनो योजनांचा व इतर केलेल्या कामांचा घुमजाव करून अशा गंभीर विषयांवर पांघरून घालण्यापेक्षा या घडलेल्या घटनांचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्पुरती मलमपट्टी न करता तुम्ही सर्व निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी ठरवलं तर एका दिवसात या प्रश्नांवर उत्तर, कायमस्वरूपी उत्तर देणारा कायदा, समाजव्यवस्था, शिवरायांच्या स्वराज्य संकल्पनेच्या जवळ जाऊ शकणारे बदल घडवून आणू शकतात. कारण तसं करण्यासाठी तुमच्याकडे अधिकार आहेत. त्यासाठी एक दिवस कुठल्याही उद्घाटनांची, योजनेची फीत नाही कापली तरी चालेल, पण अशा विकृतींना कायमचा आळा, धाक बसेल अशी व्यवस्था निर्माण करण्याचं धाडस दाखवावं लागेल. नाहीतर आजवर शोषितांच्या वेदनांनी जळणाऱ्या आगीत तापलेल्या तव्यावर आपली राजकीय फायद्याची पोळी भाजणारे आम्ही पाहतोच आहे. आणि आता राहता राहिला विषय तो आपला. सिस्टीम जितकी कारणीभूत कदाचित तितके नाही, पण आपणही कुठेतरी कारणीभूत आहोतच. राजकारणी झाले काय की पोलीस झाले काय की शिक्षक झाले काय की आपण कोणीच प्रत्येक वेळी विकृत घटनेच्या परिघात आसपास राहून त्या घटनेला थांबवू शकूच असं नाही. पण पालकांनी आपल्या मुला मुलींना भीती म्हणून नाही तर स्वरक्षण म्हणून लहान वयापासूनच संभाव्य धोक्यांची समज योग्य पद्धतीने करून दिली पाहिजे. यात पालकांसोबतच तितकीच महत्त्वाची जबाबदारी शिक्षकांची, शाळेची आहे. त्यांच्यावर बिकट परिस्थितीत सुद्धा चांगल्या संस्कारांची जडणघडण झाली पाहिजे. आणि राहिला विषय पोलीस यंत्रणेचा, तर तुमच्यावर कधी राजकीय दबाव असतो तर कुठे लोकल गुंडाराज.
पण प्रत्येक वेळी असं असतंच अशाचंही कारण नाही. नको तिथे कायद्याचा धाक दाखवताना तुम्ही हे विसरतात की तुमच्या सारख्यांच्याच कुटुंबातून कायद्यानं तुमच्याकडे मदत मागायला येणाऱ्यांना तुमच्याकडून त्यांनाच गुन्हेगार तरी केलं जातं, नाहीतर ही आमच्या हद्दीतली घटना नाही म्हणून तक्रारदाराला ही चौकी ते ती चौकी खेटा घालायला लावण्यात येतं. तुम्ही पोलीस आहात याचा नियम, कायदा, कानून मोडणाऱ्यांना आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना धाक वाटला पाहिजे, ना की सर्वसामान्यांना. तेव्हा कुठे गुन्हेगारीवर बिनधास्त आवाज उठवले जातील. आता इतकं सगळं बोलल्यानंतर या पत्राच्या शेवटी काही प्रश्न राहतातच की अशा घटना थांबायला पाहिजे म्हणून मुलांनी मुलींपासून लांबच असायला पाहिजे का? त्यांनी त्यांच्या सुंदर दिसण्याचं, असण्याचं कौतुक करायचंच नाही का? त्यांच्याकडे पाहायचंच नाही का? किंवा एक मुलगा मुलगी मित्र असूच शकत नाही का? तर नाही. एक मुलगा मुलगी, स्त्री पुरुष हे सोबत नक्कीच असू शकतात, ते त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. पण सोबत हेही समजणं गरजेचं आहे की विरुद्ध जेंडर यांच्यात आकर्षण हा विषय असतो, त्यामुळे त्याविषयी समज, ज्ञान असणं हेही तितकंच गरजेचं आहे. मॉडर्न संस्कृतीच्या आणि स्वातंत्र्याच्या नावावर वाटेल त्या थराला जाणं किंवा ॲडव्हेंचर करून पाहणं कुठलं ते सांगायला नको. यात एक वेळ तुमचं मॉडर्न असणं दिसेल, पण त्यानंतर होणारे वाईट त्रासदायक परिणामही याचंच रिफ्लेक्शन असू शकतं. आणि म्हणूनच या घडणाऱ्या घटनांकडे पाहताना मुलांनो, बुरा मत देखो, बुरा मत कहो, बुरा मत सुनो हे जितकं महत्त्वाचं तितकंच चांगलं बघा, बोला आणि ऐका. आपण गुलाबाचं फूल सुंदर आहे म्हणून त्याला पाहतोच ना, त्याच्या सौंदर्याविषयी कौतुक करतोच ना, आणि वेळप्रसंगी ते फूल तोडतो सुद्धा. हीच गोष्ट मुलींच्या बाबतीत आहे. पण अशा वेळी दृष्टिकोन महत्त्वाचा ठरतो. त्या सुंदर असतात तेव्हा स्वाभाविक आपलं त्यांच्याकडे लक्ष जाऊ शकतं, आपण त्यांना पाहतो, पण ती पाहणारी नजर कशी आहे हे महत्त्वाचं आहे. गुलाबाचं फूल सुंदर आहे म्हणून त्याच्या सौंदर्याविषयी केलेलं कौतुक जसं निर्मळ असतं, तसं मुलीच्या सुंदर दिसण्याचं कौतुक करतानाही तसं असलं पाहिजे. आता राहिला विषय फूल आवडलं म्हणून तोडलं. चला ठीक आहे, त्या फुलालाही माहिती आहे की एक दिवस ते तोडलं जाणार, पण ते तोडून देवाला वाहिलं जातंय, कोणा प्रिय व्यक्तीला भेट म्हणून दिलं जातंय का या सगळ्यांच्या परे फक्त कोणाला त्या फुलाचा सुगंध घ्यायची इच्छा झाली म्हणून त्यांना ते तोडून सुगंध घेऊन त्या फुलाला हवं तसं टाकून दिलंय, हा गुन्हा आहे. हीच गोष्ट मुलींच्या बाबतीत लागू होते. कोणी तिचा फक्त स्वतःच्या इच्छेसाठी फुलाचा सुगंध घेऊन टाकून द्यावं तसं तिचा उपभोग घेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिला पायदळी तुडवण्याचा विचार करत असेल तर ते अक्षम्य आहे. आणि त्याला त्या फुलाने म्हणजे मुलीने, त्या संपूर्ण गुलाबाच्या झाडाने म्हणजे समाजाने आमची हेळसांड कराल तर आम्हालाही काटे आहेत हे विसरू नका. तशीच वेळ पडली तर टोचायला, आमचा छळ करणाऱ्या तुम्हाला ओरबाडून काढायला ते मागे पुढे पाहणार नाहीत. हा धाक विकृत मानसिकतेला बसलाच पाहिजे, त्यासाठी आवाज उठवायलाच पाहिजे.